घेरडीच्या ग्रामपंचायतीच्या सुरेखा पुकळे यांचे सदस्यत्व रद्द. सांगोला. शासनाचा कोट्यवधीचा निधी खर्चून लाभार्थ्यांना साहित्य वाटप न केल्याने कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवून 31 डिसेंबर रोजी घेरडी तालुका सांगोला ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेखा पुकळे यांचे सरपंच पदासह ग्रामपंचायत सदस्यपद रद्द केल्याचे आदेश पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले आहेत. घेरडी येथील सरपंच सुरेखा यशवंत पुकळे यांनी 14व्या वित्त आयोगाच्या व्याजाच्या रकमेतून विधवा महिलांना शिलाई मशीन, जिम साहित्य, शाळकरी मुलींना सायकल, मुस्लिम दफनभूमीस कंपाऊंड बांधण्यासाठी ग्रामसभेत 26 ऑगस्ट 2022च्या ठरावानुसार मंजुरी घेतली होती. ठेकेदार येडगे यांनी सायकलचा पुरवठा केला, परंतु सायकली वाटप केल्या नाहीत. 15व्या वित्त आयोगाअंतर्गत 2020-21 मध्ये शाळांना संगणक प्रिंटर देण्यासाठी 27 जुलै 2022 रोजी मान्यता घेतली होती. ठेकेदार येडगे यांनी 18 ऑगस्ट 2022 रोजी साहित्य पुरवठा केला होता. अद्यापही त्याचे वाटप केले नाही. 14व्या वित्त आयोगाअंतर्गत 9,13,056 रुपयाचा निधी दीर्घ कालावधीसाठी प्रलंबित ठेवला आहे. तसेच 15व्या वित्त आयोगाअंतर्गत 69 लाख रुपयाचा निधी शिल्लक आहे. याबाबत सरपंच पुकळे यांनी सादर केलेला खुलासा असमाधानकारक असल्याने कर्तव्यप्राप्ती हलगर्जीपणा दिसून आला. त्या कारवाईस पात्र ठरल्या आहेत. पुकळे यांचे उर्वरित कालावधीसाठी सरपंच पद व सदस्यपद रद्द केल्याचे आदेशात म्हटले आहे.